100% आम्ही माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबाच्या नेतृत्वाखाली आम्ही लोहा नगर परिषदेची निवडणूक लढित आहोत आणि चिखलीकर साहेबाला लोह्याचा जवळपास 30-35 वर्षाचा अनुभव आहे विकास कामाचा की बा कुठल्या पद्धतीनं काम केले पाहिजेत. त्यांच्यामुळे आम्ही 100% त्यांना सुखसुविधा जे जे नगरपालिकेला देता येतात ते आम्ही देण्याचा पूर्ण प्रयत्न करू आणि निश्चय पण आहे आमचा द्यायचा, कारण शेवटी नगरपालिकेचं कामच आहे की लोकांना सुखसुविधा उपलब्ध करून देण्याचं हे नगरपालिकेचं पहिलं प्रथम कर्तव्य आहे. परंतु माजी नगराध्यक्ष स्वतःला जो हुकुमशाही म्हणून घेणारा जो माजी नगराध्यक्ष आहे त्यांनी कुठलीच नगरपालिकेमध्ये 5 वर्ष गेल्या लोकांना, गोरगरीब लोकांना वेठीस धरलं आणि आपल्या लोहा नगरपालिकेच्या घरकुल योजनेचे असेल त्यांनी बट्ट्याबोळ करून लोकांना दलालाच्या माध्यमातून खूप लोकांचे पैसे 30-30 हजार, 40-40 हजार अशा पद्धतीने वसूल केले. गुंठेवारीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. अशा माणसाला लोक आता वेळीच घरी बसविणार आहेत. त्यांनी असं मला यावेळेस लोक 100% कुठल्याच म्हणजे पद्धतीनं घड्याळ या चिन्हाला कुठल्याही ह्याच्यामध्ये निवडून देतील अशी मला अपेक्षा आहे. आणि लोकांचा जर इतका उत्कृष्ट परिस्थिती असा आहे, तुम्ही बघितलात की आज या भागामध्ये लोकांनी एक एकदम डोक्यावर घेतली आणि जेव्हा चळवळ उभा टाकती त्यावेळेस मी मी म्हणणाऱ्याची वळवळ बंद होती. यावेळेस भाजपची वळवळ इथं 100% बंद करणार, कारण माझं गाव आणि मी गावचा अशा पद्धतीनं माझं आहे, परंतु त्यांचं असं आहे की माझं गाव आणि मी, माझं गाव माझी जिम्मेदारी, परंतु त्या भाजपच्या उमेदवाराची तसं नाही. माझं गाव माझी जिम्मेदारी नसून माझं गाव आणि माझी जागिरी, म्हणून त्या माणसाने घरचे 6 उमेदवार आणि दुसरे 2 असे 8 उमेदवार देऊन आणि सोबतचे पार्टनर 4 आणि दुसरे हावजी म्हणणारे सोबत 5-6 लोक देऊन नगरपालिकेच्या सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे. येत्या काळात 2 तारखेला लोक त्यांना घरी बसविल्याशिवाय राहणार नाही. पहिलं म्हणत होते श्रीकृष्णाच्या बोटामध्ये सुदर्शन चक्र आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या बोटामध्ये सुदर्शन चक्र आपल्याला लोकशाहीचं दिलेलं आहे. त्या सुदर्शन चक्राचा वापर करून येत्या काळामध्ये जो भ्रष्टाचाराचा भस्मासूर आहे, जे सावकारी विळख्यातून लोह्याला 25 वर्षापासून ज्यांनी वेठीस धरलं त्यांना घरी बसविल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही, एवढं बोलतो. आणि येईल त्या 2 तारखेला भरघोस मताने आमच्या सर्वच्या सर्व लोहामधल्या शहरातल्या घड्याळ या चिन्हावरले 20 नगरसेवकाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष म्हणून मी शरद नामदेवराव पवार हे भरघोस मताने विजय होतील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम्ही
आता मी वार्डामध्ये फिरत असताना माझ्या लक्षात येत आहे की ही जी सगळी जनता जमलेली आहे त्यांनी सांगत आहे की जंगले असतील, सदाभाऊ तेलंग असतील आणि जनतेच्या मनातील नगराध्यक्ष शरद पाटील पवार असतील, त्यांनी कुठल्याही पदावरती नसताना बाबा ह्या नागरी समस्या ज्या आहेत, पावसाळ्यात मुरुम टाकणे किंवा काय टाकणे, आता निवडून दिल्यानंतर 100% काम होणार आहे, पण निवडून येण्याच्या आधी जे काम करतात त्यांना पदावर बसल्यानंतर हाताला धरून काम करून देणारे माणसं जर आपण दिले निवडून तर 100% हे आपल्या इथल्या ज्या नागरी समस्या आहेत 100% मिटतील साहेब.
एक पाईक म्हणून आपल्याला विनंती करतो आहे, या शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो आहे की मागील जो बकाया राहिलेला आहे किंवा मागील ज्या गोष्टी शिल्लक राहिलेल्या आहेत या शहरामध्ये, या वार्डामध्ये तर कुठं जायला रस्ता नाही, नळ नाही, नाली नाही, काहीच नाही. गल्लीबोळामध्ये तुम्ही जा, टेंडर, अनेक टेंडर निघाले, अनेक अनेक टेंडर निघाले, अनेक गोष्टी झाल्या, स्वच्छतेचे टेंडर निघाले. गेल्या त्याच्या अगोदरच्या 5 वर्षाखाली 4 लाखाचं टेंडर आता 20-20 लाख रुपयापर्यंत गेलं, परंतु बकाल अवस्था झाली. कुठली नाली स्वच्छ नाही, कुठलं काहीच नाही, कुठं पाणी नाही. या या परिसरामध्ये पाण्याचे नळ नाहीत किंवा पूर्ण गावामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये विद्युतच्या खांबावरची एक विद्युतची तार चालू नाही किंवा सार्वजनिक ठिकाणचे विद्युत लाईट एक सुद्धा चालू नाही. या शिवाजी शिवाजी पुतळ्यासमोरचा माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी लावून दिलेला हायमॅक्स तो सुद्धा नगरपालिकेने जाणीवपूर्वक त्यांनी लावून दिला म्हणून बंद केला या सगळ्या राज्यकर्त्यांनी, इथल्या सगळ्या भाजपच्या लोकांनी. आणि अशा प्रकारे सगळ्या शहराला पूर्णतः अंधारात पोहोचलेला आहे. त्याचबरोबर या शहरामध्ये विकास कोण करू शकतो? या ठिकाणी जर सांगायचं झालं तर ही जी गाडी आहे, ही गाडी 2, 3, 4 टप्प्यामध्ये चालते. ती कशी? नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार, खासदार, इथली सत्ता. तर ह्या सगळ्या सत्ता जी आहेत, नागरिकांना मिळणाऱ्या जे गोष्टी आहेत, ही जी सत्तेमधली जी भागीदारी आहे, नगरसेवक त्यांचाच असायला पाहिजे, नगराध्यक्ष त्यांचाच असायला पाहिजे, आमदार त्यांचाच असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्राचा आता सत्ता केंद्र महाराष्ट्राच्या सगळ्या सत्तेच्या चाव्यामध्ये चालेल. पैशाच्या तिजोरीच्या चाव्या आमच्या माननीय अजितदादांकडे आहेत. आणि प्रतापराव चिखलीकर साहेब हे जेव्हा जेव्हा तिथे जातील तेव्हा तेव्हा काहीतरी मागाच्या इलेक्शन लागण्याच्या अगोदरच या शहरामध्ये 12 कोटी रुपयाच्या कामाचं उद्घाटन केलं. आणि अशा पद्धतीनं ही प्रगतीची गंगा केवळ केवळ आणि केवळ फक्त प्रतापरावच्या नेतृत्वामध्येच होऊ शकते. म्हणून मी गावातील सुजन नागरिकांना, सर्व नागरिकांना विनंती करतो, जातीपातीचं किंवा भेदभावाचं राजकारण न करता, कोणाच्या आमिषाला बळी न पडता केवळ आणि केवळ विकासाची गंगा आणू शकणारा प्रतापराव पाटील चिखलीकर हा एकमेव माणूस आहे. म्हणून त्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे राहणं गरजेचं आहे.
कोण होते आम्हाला माहीत नाही. गल्लीमध्ये 5 वर्षापासून नगरसेवक निवडून आले तेव्हापासून गल्लीत पाय नाही त्यांचा. असं वाटते आता ह्या ह्या उमेदवाराला बघून सदाभाऊ तेलंग, मारुतीभाऊ जंगले, शरदभाऊ पवार हे जर निवडून आले तर आम्हाला खरंच विकास होईल, घरला जायला रस्ते भेटतील, चिखलातून जायची गरज पडणार नाही. ही अपेक्षा ठेवून आम्ही यांना निवडून देण्याचा
राष्ट्रवादीचा शरद पाटील तुम आगे बढ़ो, मारुती भाऊ जंगले तुम आगे बढ़ो, सदाभाऊ.